नमस्कार. आता ऑफिसमध्ये जीवासुद्धा जायला निघालेला असतो. आता लगेच तो म्हणतो नंदिनीला, आजपासून मी ऑफिसमध्ये जातोय. तेव्हा नंदिनी म्हणते, काय खरंच? तेव्हा जीवा म्हणतो हो. नंदिनी म्हणते, मग काय बनवू तुमच्यासाठी? मसाले भात बनवू की बटाट्याची भाजी बनवू, गोडाचा शिरा बनवू, काय बनवू सांगा ना. तो म्हणतो, अगं मी ऑफिसला काम करायला चाललो आहे, डबे खायला चाललो नाही आहे. तेव्हा आता नंदिनीला खूप बरं वाटतं, जीवासुद्धा ऑफिसला जायला लागला म्हणून. तर आता नंदिनी म्हणते, आता काव्याला मी ऑफिसमध्ये पाठवते. पार्थ आज टिफिन घेऊन गेले नाहीत ना, मग आज तिला टिफिन घेऊन पाठवते. काव्या आज खिचडी घेऊन जाईल पार्थला, म्हणून ती साबुदाण्याची खिचडी बनवते. तेवढ्यात तिथे मालिनी येते आणि म्हणते, अगं आज खिचडी कोणाचा उपवास आहे? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थचा. मालिनी म्हणते, अगं पार्थ उपवास पकडत नाही. ती म्हणते, पण आज पकडणार, कारण काव्या त्यांना आज डबा घेऊन जाणार आहे ऑफिसमध्ये. तेव्हा मालिनी म्हणते, हो का, बरं झालं, या दोघांचंसुद्धा मार्गी लागेल ना तर बरं होईल. तेव्हा नंदिनी म्हणते, लागणार लागणार, दोघंसुद्धा एकत्र लवकरच येणार. आता काव्या ही कॉलेजला निघालेली असते. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या हे घे, हा टिफिन घेऊन जा. तेव्हा लगेच काव्या म्हणते, नको अगं ताई मला टिफिन. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं तुला नाही, पार्थला घेऊन जा, पार्थचा आज उपवास आहे ना, मग ही खिचडी घेऊन जा त्यांना. तेव्हा आता लगेच काव्या म्हणते, काय आज पार्थचा उपवास आहे? ती म्हणते, हो आज पार्थचा उपवास आहे. आणि आता काव्या तो टिफिन घेते आणि घाईघाईत बाहेर पडते. आता नंदिनी हसत असते की लवकरच हे दोघं एकत्र येतील तर बरं होईल असं तिला वाटत असतं. आता ऑफिसमध्ये काव्या आलेली असते आणि ती पार्थला आता टिफिन देणार, तोच रम्या तो टिफिन खेचून घेते आणि म्हणते, दे मी देते. तेव्हा आता टिफिन हातातून खेचून घेणाऱ्या रम्याच्या काव्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, मी देते ना त्यांना, तू कशाला खेचून घेतेस? आता काव्या ही पार्थला टिफिन नेऊन देते आणि म्हणते, हे घ्या टिफिन, आज तुमचा उपवास आहे ना? पार्थ म्हणतो, हो हो आहे तर, आज माझा उपवास आहे. तेव्हा काव्या म्हणते, हो नक्की आहे ना उपवास? तेव्हा पार्थ म्हणतो, हो नक्की आहे ना, म्हणून तर आज खिचडी बनवली आहे ना, मी आज टिफिन आणला नव्हता सकाळी. तेव्हा काव्या म्हणते, ठीक आहे मग खाऊन घ्या. आणि आता ही ते रम्या म्हणते, वा ही तर आता ऑफिसमध्ये सुद्धा यायला लागली वाटतं टिफिन घेऊन. नाही नाही म्हणता म्हणता ही काव्याबरोबर पार्थच्या जवळ जात चालली आहे. मला काहीतरी करून परत दोघांना लांब केलं पाहिजे. दोघांमध्ये ना अशी सारखी भांडणच होत राहिली पाहिजे. जर दोघांमध्ये भांडणं झाली तरच दोघं एकमेकांपासून लांब राहतील. ही नंदिनीच करते हे मुद्दामच नंदिनीने हा टिफिन घेऊन पाठवला असणार. सकाळी मी नंदिनीला चॅलेंज दिलं ना की तुझ्या बहिणीचा नवरा तिच्या नाकाखालून कसा टिचून मी घेऊन जाते बघ, पण मी हे चॅलेंज कधीच विसरणार नाही नंदिनी, तुझ्या बहिणीचा नवरा मी घेऊन जाणार म्हणजे जाणार. आता रम्याचा काव्याने चांगलाच अपमान केलेला असतो. आता काव्या ऑफिसमधून बाहेर पडते, तो समोरून जीवा येतो आणि जीवा आणि काव्याची टक्कर होते आणि आता काव्या जीवाकडे बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.